आणि बघा टिल्याची माणसं, प्रत्येकाला टिला लावण्यात आहे, टिल्याची माणसं. नमस्कार मित्रांनो, मी यश डाळवे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या बाप्पाचा विसर्जन. कधी पाच सात दिवस कधी गेले समजलं सुद्धा नाही, पण आता सध्या तर आहे बाप्पाचा विसर्जन. आता जाऊ, आता सगळ्यांचे गणपती वगैरे बाहेर काढले आहेत, बसवले, गाडीमध्ये बसवणार आणि आता घेऊन जातो. डीजे वगैरे आहे यावर्षी, तर यावर्षी डीजे आहे. मेन गोष्ट म्हणजे डीजे असल्यामुळे तर मजा तर येणार आहे आणि सोबत आपला पाऊस त्यात आला तर अजून मजा येणार आहे. तर ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला, खालच्या आळीचे गणपती तर बसवलेत गाडीमध्ये, आता इथले बसू आणि आपल्या वरच्या आळीतले पण बसवू. तर बहुतेक तर गणपतीला बसवलेत. इकडे आहे थोडेसे बाप्पा. तर मित्रांनो पब्लिक बघू शकता, पब्लिक हीच मजा असते कोकणात गणपतीची. पब्लिक बघा. चला तर आता आपले आपला गणपती गाडीमध्ये टाकू. मित्रांनो पब्लिक बघा तुम्ही, फक्त पब्लिक. अजून खालून गणपती यायचे बाकी आहेत. गणपती आहेत, मागे आता गणपती आहे, इकडं एक दोन गणपती आहेत आणि खाली इकडं इकडे खाली पण गणपती आहेत. गाडीमध्ये मित्रांनो खूप गणपती आहेत, जेमतेम गाडीमध्ये तीस एक गणपती असतील. तर दाखवतो तुम्हाला ते पण. इथं सर्वेच्या ट्रॅक्टर मध्ये पण आहेत दहा एक गणपती आणि या गाडीमध्ये पण आहेत. तर इकडे आपली गवर आहे, इथे आतमध्ये आहेत. तरी पण आता खालच्या आळीचे पूर्ण गणपती घेतलेले आहेत, आता वरच्या आळीचे गणपती घेऊ. चला आता आता येतोय खाली ट्रॅक्टर मध्ये डायरेक्ट गणपती घेऊन येतोय. आणि आता ओमचा गणपती आहे, ओमचा गणपती घेऊ आतमध्ये.
मित्रांनो बेकार मजा येते, बेकार म्हणजे बेकार, खूप बेकार मजा येते. आता सध्या तर आपल्या कमानी जवळ आलेला आहे. अजून आपल्याला खूप खूप म्हणजे खूप नाचायचं आहे. अं, तर इकडे आलेत फोंडलवाडीतले गणपती, त्यांचं काय डीजे वगैरे नाही आणि ते जातील आता त्यांचे गणपती विसर्जन करतील आपल्या अगोदरच. पण आपल्याला तर खूप टाइम लागणार आहे. डीजे आहे. तर इकडं फोंडलवाडीतले गणपती आहेत. तर आता मला वाटते पाऊस पण येतोय, तर आता मजा येणार आहे पावसात नाचायला. पूर्ण गुलाल आणि लाल झालोय, काय आता काय खरं नाही. तर पावसात बे जाम मजा येणार आहे. चला तर आता कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये, अजून आपला खूप मोठा ब्लॉग होणार आहे, तर कंटिन्यू राहा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही सगळ्यांना एनर्जी ड्रिंक म्हणून दोन दोन वाली पेप्सी दिलेली आहे खायला, ती पण दह्याची एनर्जी ड्रिंक. <laughs> कोलनकरांचा मस्त धंदा झालेला आहे आज, दह्याची पेप्सी. तर मित्रांनो आमचा वाघ आलेला आहे, आमचा वाघ, आमचा वाघ सध्या पेप्सी खात आहे, ती पण दह्याची. दात दुखत आहे वाघाचा. मित्रांनो, पाऊस आलेला आहे, आता तर खरी मजा येणार आहे. तर आता जातो डायरेक्ट नाचायला, आता बेकार बेकार मजा येणार आहे. तर आता पाऊस आलाय तर जाम मजा येणार आहे. चला आता डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. आता बघा फक्त पोरांची मजा, तुम्ही कसे नाचतील बघा तुम्ही फक्त. आता इकडे आहेत मंगळवाडीतले गणपती. इकडे फॉर्च्युनर कोण घेऊन आलाय काय? चला आता मित्रांनो आता जाम मजा येणार आहे. आता भिजत नाचायचं आहे म्हणजे जाम मजा आहे, मजा एक नंबर मजा येणार आहे. आता पो- पोरांची मजा बघा तुम्ही फक्त आता.
मित्रांनो, रात्र व्हायला आलेली आहे, तरी आपली पोरं काय आता नाचतातच, डीजे म्हणतात तर नाचणारच. तर इकडे आहेत आपले गणपती वगैरे व्यवस्थित एकदम. अं, दाखवतो तुम्हाला, बघा फक्त तुम्ही कसे नाचते ते. सागर आहे इथं. आणि बघा टिल्याची माणसं, प्रत्येकाला टिला लावण्यात आहे, टिल्याची माणसं.
ओ किंजले.
हा हा
हा तुला
विनोद भाई
देखो रे देखो कहीं
ऐसा ना हो जाए.
चोरी कर माखन तेरा दिया.
नाव का टाकशील माहितीये काय? भोईरवाड्याचा जल्लोष. हा, कडा तालुक्यात भोईरवाड्याचा जल्लोष. नाव ऐकून ठेव, कडा तालुक्यात भोईरवाड्याचा जल्लोष.
चलो, ओके.
ऐकलं? लक्षात राहील? नाही राहिलं तर मला परत विचार. कडा तालुक्यात भोईरवाड्याचा गणपती विसर्जन, भोईरवाड्याचा जल्लोष. हा.
कडा तालुक्यात भोईरवाडीचा गणपती विसर्जनचा जल्लोष.
भोईरवाडीचा जल्लोष.
ए बाय बाय, ए दीपा, अरे अरे निशा ताई कर आयो. अरे धूप कापूर.
तुम्ही बघितलंच असणार की आपला विसर्जन वगैरे झालेलं आहे व्यवस्थित. आता सगळी घरी जातेत. चला तर आता करू आपल्या व्हिडिओचा एंड. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबत तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला. भेटू अशा एकाच नवीन व्हिडिओमध्ये. चला.